भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. थोर आपले संविधान, करूया त्याचा सन्मान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर सुमित भोसने आहे. आज सव्वीस नोव्हेंबर आपण सर्व संविधान दिन साजरा करीत आहोत. आज सव्वीस नोव्हेंबर या दिवसाचे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारताचे संविधान हे भारताचे सर्वोच्च कायदा आहे. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारत हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. आपण सर्वांनी आपल्या भारतीय संविधानाचा आदर केला पाहिजे. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो.